नमस्कार, मूड महानगरांचा या प्राईम टाईमच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण महापालिका निवडणुका सगळ्या कव्हर करतो आहोत. सध्या सगळीकडे रणधुमाळी सुरू आहे. छत्रपती संभाजीनगरमधनं आपण निघालो, जालन्यामध्ये आलो. जालन्यातले काही प्रश्न आपण बघितले, समजावून घेतले, इथल्या काही पत्रकार मित्रांना भेटलो. त्यानंतर जनतेचे देखील मनातले काय प्रश्न आहेत ते जनतेकडनं आपण समजावून घेतलेले आहेत. शेवटी इथे राजकारण जोरात आहे. जोरात म्हणजे जे चित्र महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे आपल्याला सर्वत्र बघायला मिळतंय की सत्ताधारी जो पक्ष आहे महायुती, ही महायुती मुंबई सोडली तर बाकी महाराष्ट्रामध्ये यांची काही युती जमलेली नाही आहे. ती जमली नाही, ती जमावली नाही, दोघांमध्ये वाद सुरू आहेत. हे सगळं चित्र आपण बघतोय. मुळामध्ये याच्या मागे सुद्धा काही राजकारण आहे का, हेही आपण समजून घेण्याचा प्रयत्न करतो. आणि त्याचप्रमाणे इतर ठिकाणी आपल्याला एक गोष्ट मात्र प्रामुख्याने दिसते, ती म्हणजे महाविकास आघाडी जी आहे, ज्या महाविकास आघाडीला महायुती सातत्याने म्हणत आलेली आहे की आता महाविकास आघाडीमध्ये काही राहिलेलं नाहीये, पण ती महाविकास आघाडी अनेक ठिकाणी एकसंधतेने काम करताना आणि वाटचाल करताना आपल्याला बघायला मिळते. जालनामध्ये आता आपण आहोत. जालन्यातले ठाकरे शिवसेनेचे माजी आमदार जे आत्ता इथले जिल्हा प्रमुख आहेत Santosh Sambre साहेब, ते आत्ता माझ्या बरोबर आहेत. संतोषजी, खूप खूप स्वागत तुमचं मनापासून.
नमस्कार.
त्यांच्याबरोबर आपण गप्पा मारणार आहोत आणि काय नेमकं चाललंय, एकूण महाविकास आघाडी म्हणून काय चित्र आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं शिवसेनेचं Uddhav Thackeray गटाचं इथलं चित्र काय आहे, इथलं प्राबल्य काय आहे, इथले उमेदवार कशा दृष्टीने आता काम करतायत हे आपण सगळं समजून घेणार आहोत. सांबरे साहेब, पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करतो.
Thank you, धन्यवाद.
कदाचित काही तिखट गोड असे काही प्रश्न असतील, पण मला म्हणजे मगाशी चर्चा करताना मला एक गोष्ट मात्र नक्की कळलेली आहे की कुठल्याही प्रश्नाला उत्तर मात्र तुम्ही जाम भारी देत असता. तर त्यामुळे अशा सगळ्या तिखट गोड प्रश्नांचा आपण सरमिसळ करू.
Thank you.
पण अगदी सुरुवात जेव्हा आपण करतो तेव्हा आम्ही जालन्यामध्ये तर फिरतो. Jalna महापालिकेकडे सगळ्या राज्याचं लक्ष यासाठी राहिलंय कारण ही पहिल्यांदाच महापालिकेची निवडणूक होती आहे. त्यामुळे या महापालिकेवर आपली सत्ता असावी असं सगळ्यांनाच वाटतंय. आणि त्यातून सध्या भाजप, उद्धव ठाकरेंच्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर भाजप हा एक अॅनाकोंडा आहे आणि तो सगळेच गिळायला पाहतोय. त्याप्रमाणे त्यांना जालनाच्या महापालिकेवर सुद्धा आपली सत्ता आणायचीच आहे. मग साम दाम दंड भेद जे काही वापरायचे अस्त्र असतील ती सगळी वापरून त्यांना इकडे आपली सत्ता आणायची आहे. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचं चित्र हे तुम्ही कसं बघताय आणि एकूण सध्या जो काही प्रचाराचा धडाका सुरू झालाय जालन्यामध्ये, तुमचा प्रचार महाविकास आघाडी म्हणून प्रचार कसं बघताय, कसा सुरू आहे?
Jalna शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सुरुवातीपासूनच आम्ही या पहिल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी व्हावी यासाठी प्रयत्नशील होतो. काँग्रेसचे नेते खासदार डॉक्टर कल्याणराव काळेसाहेब, राष्ट्रवादीचे नेते माजी मंत्री राजेश भैया टोपे साहेब यांच्यासोबत समन्वयाने सामंजस्याने आम्ही अनेक बैठका घेतल्या. त्यांनी जे स्थानिक नेते अपॉइंट केले होते या कामासाठी, त्यांचे जिल्हाध्यक्ष काँग्रेसचे राजाभाऊ देशमुख असतील, रशीद पैलवान असेल, राजेंद्र राख असतील, राष्ट्रवादीचे निसारभाई असतील, या सगळ्यांनी आम्ही अनेक बैठका घेतल्या. प्रभागनिहाय जी या Jalna महानगरपालिकेची रचना आहे ती समजून घेतली. कोण उमेदवार कोणत्या गटामधून निवडून येऊ शकतो आणि कोण सक्षम आहेत या सगळ्या गोष्टींची तपासणी केली आणि आम्ही एकच निकष डोळ्यासमोर ठेवला की जिंकून येण्याची क्षमता असणारा कॅन्डिडेट आम्ही त्या विभागामध्ये, त्या प्रभागामध्ये आम्ही उभं करू असं आम्ही सर्वानुमते ठरवलं आणि महाविकास आघाडी घडवून आणली. यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षाचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी अतिशय सामंजस्याने एकमेकांना समजून घेऊन ही महाविकास आघाडी या ठिकाणी केलेली आहे. Jalna महानगरपालिकेची ही पहिली निवडणूक आहे. यापूर्वी एकोणीसशे नव्वद पासूनचा जर आपण इतिहास बघितला तर या महानगर नगरीवर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा पगडा राहिलेला आहे, वर्चस्व राहिलेलं आहे. अनेक वर्ष सातत्याने या नगरीवर शिवसेना पक्षाचा नगराध्यक्ष होता आणि शिवसेनेला मानणारा मोठा वर्ग या नगरीमध्ये आहे. आज आम्ही महाविकास आघाडी केलेली, काँग्रेस पक्ष सोबत आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोबत आहे, तर आम्ही आहोत. तर या महाविकास आघाडीला एक भक्कम स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आणि जर आपण दुसरी बाजू बघितली तर या <clears throat> देशाचे आणि राज्यातले सत्ताधारी पक्ष यांनी शेवटपर्यंत बैठका घेतल्या, दावे प्रतिदावे केले, अल्टिमेटम देण्यात आलं, एकमेकांसोबत त्यांनी काय काय राजकारण करायचं ते सगळं राजकारण केलं आणि शेवटी एकमेकांना धोका दिला आणि धोका देऊन त्यांनी त्यांची युती तोडली. लोकांच्या मनामध्ये असा भ्रम झालेला आहे, त्यांना माहीत झालेलं आहे की आता हे दोन पक्ष जर महाविकास महायुती म्हणून एकत्रित येऊ शकत नाही तर ते जनतेसाठी कुठे एकत्र येणार, विकास कामे कशी करणार. यांना फक्त यांची नजर फक्त महानगरपालिकेच्या तिजोरीवर आहे. यांनी या महानगरपालिकेला आत्तापर्यंत नगर नगरपालिका असताना, तत्कालीन नगरपालिका असताना या नगरपालिकेच्या तिजोरीवर अक्षरशः डल्ला मारला.
या नगरीचं आपल्याला माहिती आहे की Jalna नगरी ही औद्योगिक नगरी आहे, स्टीलचे हब आहे. आमच्या जालन्याचं वैशिष्ट्य असं आहे की <clears throat> या भागातले व्यापारी आणि उद्योजक हे स्थानिक उद्योजक आहेत. स्टीलचे जे युनिट्स आहेत ते आमच्या स्थानिक व्यापाऱ्यांचे, उद्योजकांचे आहे, ते स्थानिक जालन्याला राहतात. परंतु जालन्याचं जे बकाल स्वरूप झालेलं आहे त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या मूलभूत सुविधा या Jalna नगरीमध्ये नाही. या नगरीमध्ये यांनी मागच्या दहा वर्षामध्ये जी सत्ता उपभोगली त्यामुळे लोकांना अक्षरशः पाण्यासाठी दहा दहा बारा बारा दिवस वाट पाहावी लागते. स्वच्छतेचा कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी व्यवस्था नाही, घंटागाड्या येत नाहीत, दिवाबत्तीचा प्रश्न आहे, शहर पूर्णपणे अंधारात आहे. <clears throat> अशा स्थितीमध्ये या निवडणुकीला आपण सामोरे जात आहोत. तर आम्ही एकीकडे महाविकास आघाडी आम्ही एकजूट होऊन आम्ही मोठ बांधली आणि दुसरीकडे भरकटलेली महायुती, एकमेकांच्या विरोधात लढलेली, दिल्लीमध्ये एकत्रित राहतात, मुंबईमध्ये एकत्रित राहतात आणि जालन्यामध्ये भांडतायत, हे चित्र लोकांना समजलेलं आहे.
बरोबर.
म्हणून आम्हाला विश्वास आहे की Jalna नगरीचा पहिला महापौर हा महाविकास आघाडीचाच होईल.
तुम्हाला हा विश्वास आहे महापौर आपला होईल, विकास आघाडीचा होईल. तुम्ही आता म्हणलात की एकजूट आम्ही दाखवलेली आहे इथे, पण असं सगळं असताना देखील शिवसेना ठाकरे गट इथला जो आहे याच्यामध्ये तुमचे भास्कर आंबेकर जे इथले पूर्वी जिल्हा शहर जिल्हा प्रमुख होते ते सोडून गेले. लोकांना असं वाटलं की आता इथली शिवसेना खिळखिळी झाली, ती जवळपास संपली की काय. पण इथे आज तुमच्या रूपाने म्हणजे संतोष सांबरे इथे असे काही उभे राहिले की ज्यांनी ही शिवसेना संपली आहे असं लोकांना, विरोधकांना वाटत असलं तरी ती जिवंत ठेवण्याचं काम, आणि नुसतं जिवंत नाही तर आज या महापालिकेच्या रणांगणामध्ये आम्ही ताकदीनिशी उतरवू शकतो हे तुम्ही दाखवण्याचं काम केलेलं आहे. ह्या सगळ्या ज्या अडचणी आहेत म्हणजे तुमच्याकडनं लोक सोडून जात आहेत आणि एकीकडे तुम्ही पक्षाला रेटा देताय, हे जे चित्र बघायला मिळतंय ते नेमकं काय?
याचा पूर्व इतिहास आहे की या नगरीमध्ये, या Jalna जिल्ह्यामध्ये आमचे काका धनराज सांबरे यांनी शिवसेना स्थापन केली. ते स्थापनेपासून शिवसेनेचे <clears throat> संस्थापक सदस्य होते आणि आमच्या परिवारातून ही शिवसेना वाढत गेली. त्यानंतर अर्जुनराव खोतकर असतील, भास्करराव आंबेकर असतील यांनी शिवसेनेत प्रवेश केला, आमदार झाले, मंत्री झाले, नगराध्यक्ष झाले. आणि आता आपण म्हणालात की भास्करराव आंबेकर हे या नगरीचे नगराध्यक्ष पण होते आणि जिल्हाप्रमुख पण होते, परंतु त्यांच्या जाण्यामुळे असं साहजिक आहे लोकांना वाटणं की आता इथली शिवसेना संपली, परंतु बाळासाहेब ठाकरे हे असे व्यक्तिमत्व होतो होते की त्यांनी तळागाळापर्यंत ही शिवसेना रुजवलेली आहे. माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वावर आजही या सर्वसामान्य शिवसैनिकांना, जनतेला विश्वास आहे. त्या विश्वासाच्या जोरावरच आंबेडकर साहेब गेल्यानंतर आम्ही दुसऱ्याच दिवशी या ठिकाणी बैठक घेतली, जिल्ह्याची बैठक घेतली आणि मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातून, शहरातून शिवसैनिक त्या बैठकीला आले. त्या बातम्या सर्व सोशल मीडियावर, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियावर प्रकाशित झाल्या आणि Jalna जिल्ह्यातल्या लोकांना समजलं की Jalna जिल्ह्यात शिवसेना जिवंत आहे आणि मोठ्या ताकदीने उभी आहे. मी तर एक निमित्त मात्र आहे. मी या भागाचं नेतृत्व जरी करीत असलो तरी शिवसेना ही माननीय बाळासाहेब ठाकरे, माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास करून आणि इथले कार्यकर्ते जे निष्ठावान कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत त्यांच्या जोरावर आम्ही पुन्हा या ठिकाणी भरारी घेऊन या ठिकाणी उभे आहोत. आणि महाविकास आघाडीने सुद्धा आम्हाला तेवढ्याच मानपानाचा, सन्मानाचा त्यांनी आम्हाला भूमिका अदा केली आणि आम्हाला महाविकास आघाडीमध्ये सामील करून घेतलं. आणि आज महाविकास आघाडी तुम्ही महाराष्ट्र बघतायत, तुमच्या लक्षात आलंच असेल, आज तुम्ही Jalna शहरामध्ये फिरून आलात की आज खरी लढत आमच्या महाविकास आघाडी आणि सत्ताधारी लोकांमध्ये आहे आणि महाविकास आघाडीचं पारडं हे निश्चितपणे त्यांच्यापेक्षा काकणभरीत तरी असेल तर ते भारी आहोत आम्ही.
आत्तापर्यंतचा प्रचार हा कसा राहिला आणि आता पुढे प्रचारासाठी तुमचे जे मोठे सगळे नेते आहेत महाविकास आघाडीचे, ते या प्रचारासाठी रिंगणात उतरणार आहेत का? काही प्लॅनिंग ठरलंय का त्याचं?
आम्ही महाविकास आघाडी म्हणून डॉक्टर कल्याण काळे साहेब खासदार आणि राजेश भैया टोपे आम्ही तिघही एकत्रितपणे या ठिकाणी प्रचार करतोय.
हं.
आम्ही सुरुवातीच्या पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही प्रचार कार्यालयाचे उद्घाटन वगैरे केले, कॉर्नर सभा घेतल्या, बैठका घेतल्या, कार्यकर्त्यांना उत्साह आणण्याचा प्रयत्न केला. आम्ही जनतेमध्ये गेलो, जनतेला सांगितलं की कशा पद्धतीने या सत्ताधारी मंडळींनी या नगरीचं संपूर्णपणे बकाल व्यवस्था केलेली आहे. या नगरीचं Jalna हा सोने का पालना अशी म्हण होती, परंतु जालन्याला अतिशय गलिच्छ स्वरूप प्राप्त करून देण्याचं काम या लोकांनी केलंय.
हं.
एक दुसरी गोष्ट मी सांगू इच्छितो आपल्याला की ही व्यापारी औद्योगिक नगरी असताना या ठिकाणी जे व्यापाऱ्यांचं, उद्योजकांचं शिष्टमंडळ येतं या स्टील किंवा सीड्स किंवा इतर उद्योजकांना भेटायला, तर ते जालन्याला न थांबता ते संभाजीनगरला थांबतात.
बर.
कारण इथली कुठल्याही प्रकारचे रस्ते नाही, वीज नाही, पाणी नाही, शहराचं स्वरूप आपण बघितलेलं आहे. तर हे लोक जालन्याला न थांबता संभाजीनगरला या ठिकाणी थांबतात, संभाजीनगरला त्यांच्या बैठका होतात. जालन्याची अशी अवस्था आहे की जालन्याला कोणी मुली द्यायला तयार नाहीत.
बर.
आमच्याकडे मारवाडी समाज आहे, राजस्थानी समाज आहे, इतर समाज आहेत. त्या समाजाचे लोक वारंवार आमच्याकडे तक्रारी करतात की साहेब तुमच्याकडे जालन्यामध्ये लोक असं म्हणतात की तिथे कुठल्याही प्रकारच्या सुविधा नाहीत, मूलभूत गरजा पूर्ण होत नाही, जे स्थानिक प्रशासनाने शासनाने ज्या सेवा सुविधा लोकांना उपलब्ध करून द्यायला पाहिजे त्या कुठल्याही बाबतीमध्ये नाही आहेत, म्हणून आम्ही तिथे मुलगी देणार नाही. अशा अशी ओळख जर आमच्या नगरीची होत असेल आणि याला संपूर्णपणे जबाबदार हे भ्रष्टाचारी सत्ताधारी मंडळी आहेत.
हे जेव्हा तुम्ही म्हणता की भ्रष्टाचारी आणि सत्ताधारी मंडळ आहे, पण आतापर्यंत तर जालन्यावर ज्यांचं वर्चस्व राहिलं ते काँग्रेस आहे, ते शिवसेना आहे, थोड्या बहुत प्रमाणामध्ये राष्ट्रवादी Sharad Pawar ते किती आहेत माहीत नाही, पण काँग्रेसचं जास्त करून इथे प्राबल्य राहिलं आहे. आणि दोन हजार सोळाचा जर आपण इतिहास बघितला तर दोन हजार सोळा पासून नगरपालिकेवर काँग्रेसची सत्ता होती. आता एक प्रशासकाचा काळ जो आहे मधला जो आपल्याला बघावा लागलाय, मग असं असताना सत्ताधाऱ्यांच्यामुळे नुकसान झालं असं कसं म्हणता येईल?
आपण जे म्हणतायत की या नगरीवर जे सत्ताधारी होते, काँग्रेसचे असेल किंवा शिवसेनेचे असतील, तर ते सर्व सत्ताधारी मंडळी आज कुठे आहात? ते भारतीय जनता पार्टी किंवा शिवसेनेमध्ये आहे. याच लोकांनी प्रचंड भ्रष्टाचार केला, या सत या शहराचं पूर्णपणे विद्रुपीकरण केलं, या शहरामध्ये कुठल्याही प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या नाहीत आणि आज ते आमच्या विरोधात लढतायत. सत्ता जरी उपभोगली तर आज ते युतीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आणि ते दोन्ही जे आहे पक्ष, सत्ताधारी पक्ष, ते आमच्या विरोधात लढतायत. म्हणून त्यांनीच वेगवेगळे पक्ष बदलून ह्या सत्तेचा मलिदा लुटण्याचं काम केलेलं आहे, हेच आम्हाला जनतेसमोर दाखवून द्यायचं आहे.
बर, मी जो मगाशी तुम्हाला प्रश्न विचारला की तुमचे मोठे नेते काही येणार आहेत का, तो मी प्रश्न आजच्यासाठी विचारला. आता मधल्या काळामध्ये नगर परिषद, नगरपंचायत याच्या निवडणुका झाल्या, काय चित्र आहे ते आपल्या डोळ्यासमोर आहे. महायुती म्हणून भाजपनी बहुसंख्येनी त्यांचे नगराध्यक्ष आले, शिवसेना शिंदे गटाचे देखील चांगले हे आले. त्या काळामध्ये असं बोललं गेलं की महाविकास आघाडी, मग Uddhav Thackeray असतील, आदित्य ठाकरे असतील, सपकाळ असतील, Sharad Pawar असतील, सुप्रियाताई असतील, ही मंडळी काही प्रचारामध्ये फारशी फिरली नाहीत. आणि आत्ता देखील असं चित्र आहे की ही लोकं फारशी फिरण्यामध्ये उत्साही नाही आहेत. ते लोक असं म्हणतात की ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, तिकडच्या स्थानिक नेते जे आहेत आमचे ते बघून घेतील. पण देवेंद्र फडणवीस मधल्या काळामध्ये असं म्हणाले होते की जेव्हा कार्यकर्त्याची निवडणूक येते तेव्हा आम्ही आमच्यासारख्यांनी त्यांना पाठबळ दिलं पाहिजे आणि म्हणून आम्ही प्रचार करतोय. महाविकास आघाडीचे लोक प्रचार करताना दिसत नाहीत. हे कसं काय?
हे बघा, आपण आधी सुरुवातीचा जो विषय काढला की नगरपालिका निवडणुकीमध्ये जे यश महायुतीला मिळालं त्याचं कारण सर्वश्रुत आहे, ते आपण लपवू शकत नाही की त्यांनी धनशक्तीच्या जोरावर या निवडणुका लढल्या, सत्तेचा गैरवापर केला आणि त्यांना सत्तेचा एवढा हव्यास आहे, त्यांची राक्षसी वृत्ती आहे सत्ता प्राप्त करून देण्याची, की ते ग्रामपंचायतची असेल त्या सत्ता प्राप्त करण्यासाठी सुद्धा ते काही करू शकतात. अशा पद्धतीचं त्यांचं राजकारण सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू असताना आपल्याला दिसतंय. दुसरा विषय आपण सांगितला की नेते मंडळी, उद्या संभाजीनगरमध्ये उद्धवसाहेब ठाकरे यांची महानगरपालिकेच्या निमित्ताने सभा आहे. आम्ही Jalna शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व उमेदवार घेऊन त्या सभेला आम्ही जाणार आहोत आणि उद्धवसाहेब जालन्याचं सुद्धा महानगरपालिकेचं तिथे प्रचार सभेमध्ये उल्लेख करणार आहेत.
बरोबर, म्हणजे त्यात हां
दुसरा विषय, कालच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब या ठिकाणी येऊन गेले. त्यांनी सुद्धा
बरीच टीका झाली त्या निमित्ताने की सपकाळ जे आले इकडे आणि त्यांनी फक्त पत्रकार परिषद घेतली, ते निघून गेले, जालनाकरांच्या समोर ते गेले नाहीत, त्यांच्या प्रश्नांना सामोरे ते गेले नाहीत, ते कुठे फिरले नाहीत, काही नाहीत, अशी टीका होती.
भारतीय जनता पार्टी आणि या सत्ताधारी मंडळीचं एक वैशिष्ट्य आहे की ते कुठल्याही बाबतीमध्ये फेक नॅरेटिव्ह तयार करतात आणि पसरवतात. काल हर्षवर्धन सपकाळ साहेब आले, खासदार कल्याणराव काळे साहेब होते, आम्ही सगळे त्यांच्यासोबत होतो. सुरुवात आम्ही केली कन्यानगरपासून. तिथे आम्ही वार्ड क्रमांक दोनच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आम्ही त्या त्यांच्या प्रचार दौऱ्याची सुरुवात झाली. त्यानंतर वार्ड क्रमांक सोळामध्ये त्यांनी एक सभा घेतली. त्यानंतर पत्रकार परिषद झाली आणि पत्रकार परिषद झाल्यानंतर प्रभाग क्रमांक पंधरामध्ये पंधरामध्ये त्यांची मोठी सभा झाली आणि ती सभा करून ते संभाजीनगरला रवाना झाले. आता अजून कोणत्या गल्लीबोळात प्रदेशाध्यक्षांनी फिरायला पाहिजे का? त्यांना पूर्ण महाराष्ट्र बघायचा आहे. आणि त्यांनी चार ठिकाणी सभा घेतल्या शहरामध्ये, सोळापैकी चार प्रभागामध्ये त्यांनी सभा घेतल्या. मग अशी टीका करणे हे मला काही संयुक्तिक वाटलं नाही. आणि हे जे खोट ने खोटं नॅरेटिव्ह पसरवण्याचं काम चालू आहे हे अतिशय चुकीचं आहे, हे लोकांना माहिती आहे, सर्व लोकांनी बघितलं आहे.
नॅरेटिव्ह पसरणं
त्यांचं आज पेपरमध्ये, सोशल मीडियावर सगळ्या सभांचं, सगळ्या पत्रकार परिषदेचं आणि ज्या ज्या ठिकाणी ते गेले त्या ठिकाणच्या लोकांना माहिती आहे. हे म्हणजे खोटं बोल पण रेटून बोल ही वृत्ती जी BJP ची आहे, त्यांच्या मित्रपक्षांची आहे, ते सर्व जनतेला सर्वश्रुत आहे, कळून चुकलेलं आहे.
अशी सगळी स्थिती आहे, त्यांना कळून चुकलेलं आहे. बर, आता एक शिवसेना ठाकरे गट म्हणून जो इथे आता रिंगणात उतरलेला आहे, तुमचं प्रचार कसा चालू आहे, तुम्ही कसं बघताय या प्रचाराकडे जो आता सुरू आहे, आणि मग तुमची महाविकास आघाडी म्हणून काय चित्र वाटतंय सगळं?
आम्ही या ठिकाणी आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे बारा उमेदवार आम्ही रिंगणात उतरवलेले आहे. बारा उमेदवारांच्या प्रचाराचं योग्य पद्धतीने नियोजन चालू आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही सगळ्या
माझ्यामते तुमचे बारा आहेत, राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे बारा आहेत आणि उर्वरित अठ्ठावीस अठ्ठावीस काहीतरी आहेत ना?
हो, उर्वरित काँग्रेसचे आहेत, नाही त्रेचाळीस काँग्रेसचे आहेत.
त्रेचाळीस काँग्रेसचे आहेत. ओके, हां सांगा.
काही तुरळक ठिकाण वगळता महाविकास आघाडी झालेली आहे.
हां,
परंतु एक लक्षात घ्या की या प्रचारच्या निमित्ताने आम्ही प्रचार कार्यालयांचं उद्घाटन सुरुवातीला केले सगळ्या बाराही प्रभागामध्ये. त्यानंतर आम्ही कॉर्नर बैठका घेतल्या. बाराही उमेदवारांशी समन्वय साधून त्यांचा एक ग्रुप तयार करून एकमेकांच्या ज्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या समजून घेतल्या, त्या दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला. पक्षाच्या वरिष्ठांकडून आम्हाला वारंवार या संदर्भातली विचारणा होते. आता उद्या आम्ही उद्धव साहेबांकडे सभेला संभाजीनगरला सर्व उमेदवारांना घेऊन जातोय.
जरा
तर अशा पद्धतीने आमचं आता पुढचे तीन चार दिवस आम्ही रॅली, प्रचार सभा, कॉर्नर बैठका, शेवटच्या दिवशीचं बूथचं नियोजन, या सगळ्या निवडणुकीचं जे व्यवस्थापन असतं, नियोजन असतं, त्या संदर्भात आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे.
मतदारांचा कल काय वाटतोय? म्हणजे आता तुम्ही सगळ्यांकडे जातात, पोचतात म्हणून.
मतदार हा या सत्ताधारी मंडळींना कंटाळलेला आहे.
बर,
याचं कारण असं आहे की एक दोन उदाहरणं देतो मी आपल्याला. या महानगरीमध्ये मोकाट कुत्र्यांचा एवढा सुळसुळाट झालेला आहे की मोकाट कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी आम्हाला शिवसेनेला या ठिकाणी आंदोलन करावं लागलं. याचं कारण असं होतं की नूतन वसाहतच्या भागामध्ये दोन निष्पाप लोकांना जीव गमवावा लागला. लहान मुलींना कुत मोकाट कुत्र्यांनी त्या लहान मुलींना अक्षरशः म्हणता येणार नाही आपल्या, अशा त्या बातम्या झाल्या.
सावंत. हो, त्याच्या खूप बातम्या झाल्या मोठ्या. हो,
दुसरा एक विषय असा आहे की भूमिगत गटार योजनेचं काम या ठिकाणी या महानगरीवर मध्ये प्रगतीपथावर आहे.
बर, हो हो,
कुंडलिका नदी आमची, त्या नदीच्या पात्रामध्ये वीस वीस फूट खोल एक्सकवेशन करून खड्डे तयार केलेले आहे आणि त्यामध्ये लोधी मोहल्ला म्हणून आमचा भाग आहे, त्या मोहल्ल्याच्या एक आजी आणि त्यांचा नातू त्या खड्ड्यामध्ये पडून ते दोन लोक आता मागच्या आठवड्यामध्येच ते मृत्युमुखी पडले.
बर,
याला जबाबदार कोण आहे हो? याला जबाबदार हे शासन करते. आपणच म्हणला आता की या नगरीवर प्रशासकाचा कारभार होता.
हो,
प्रशासक कोणाच्या कंट्रोलमध्ये असतो? सत्ताधाऱ्यांच्या, नगरविकास खात्याच्या अखत्यारीत येतो विषय तो. या लोकांनी प्रशासनाच्या काळ काळामध्ये एवढा भ्रष्टाचार केला, नागरी सुविधांची एवढी बोंबाबोंब होती की यामुळे भ्रष्टाचारामुळे तो प्रशासक जो होता, मुख्याधिकारी होता, त्याला प्रशासक म्हणून नेमलं, त्याला जेलमध्ये जावं लागलं.
एवढे बदनाम झाले Jalna नगरपालिका. म्हणजे कुठल्याही बाबतीत कुठल्याही प्रशासनाचा आणि शासनाचा कंट्रोल नव्हता. हे कंट्रोल नव नसल्यामुळे यांनी प्रचंड भ्रष्टाचार केला, नागरी सुविधांकडे परिपूर्ण दुर्लक्ष केलं आणि या शहराच्या बकाल जी अवस्था झालेली आहे त्याला हे राज्याचं शासन करते, इथला प्रशासक आणि त्यांना सपोर्ट करणारे, त्यांना काय म्हणतो आपण, त्यांचं जे
हा म्हणजे त्यांच्या सगळ्या गोष्टींना पाठिंबा देत राहणार आहे, जे काही प्रश्न सपोर्टर म्हणा, वरद हस्त म्हणून, बरोबर.
पाठिंबा म्हणा, सपोर्टर म्हणा, त्यांना वरदहस्त म्हणा, त्यांना वरदहस्त देण्यात येण्याचं काम या सत्ताधारी नेते मंडळींनी केलेलं आहे. यामुळे या शहरा शहराची दुर्दशा झालेली आहे आणि म्हणून आम्हाला विश्वास आहे की महाविकास आघाडीवर लोक विश्वास दाखवतील आणि शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी महाविकास आघाडीचा पहिला महापौर हा नक्कीच होईल असा विश्वास आम्हाला या पूर्ण प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने दिसून आला.
एक शेवटचा प्रश्न याला जोडूनच, की जो विश्वास तुम्हाला वाटतोय आणि खरंच जालनाकरांनी महापालिकेवर तुम्हाला महाविकास आघाडीला सत्ता दिली तर प्रामुख्याने आता इथले जे प्रश्न आहेत त्यातले कुठले प्रश्न प्राधान्याने महाविकास आघाडी सोडवण्याचा प्रयत्न करेल असं वाटतंय, किंवा तुम्ही एक शिवसेना म्हणून काय पाठपुरावा त्याचा कराल?
हे बघा, महाराष्ट्रामध्ये शहरीकरण मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. शहरीकरण झाल्यानंतर मूलभूत गरजांचं ताण त्या महानगरपालिकेवर पडतं. त्यामुळे या शहराचा जो डेव्हलपमेंट प्लॅन तयार करण्यात आलेला आहे त्यामध्ये रस्ते असतील, पाण्याची व्यवस्था असेल, दिवाबत्ती असेल, भूमिगत गटार योजनेचा विषय असेल, या ठिकाणी या ठिकाणी घनकचरा व्यवस्थापनाचा विषय असेल, या सगळ्या गोष्टी ज्या लोकांच्या प्राथमिक गरजा आहेत त्या पूर्ण करण्याचा आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी प्रयत्न करू.
एक कचऱ्याची समस्या खूप आहे.
या नगरीची सिंधी बाजार म्हणून एक व्यापार संकुल आहे, तिथले व्यापारी ती इमारत को कोलमडून पडलेली आहे, त्याला अनेक वर्ष झाले, दहा बारा वर्ष झाले, परंतु इथल्या शासनकर्त्यांनी त्या व्यापाऱ्यांवर आणि त्या बाजार सिंधी बाजारावर कुठलेही लक्ष दिलं नाही.
बर,
तो बाजार सिंधी मार्केट पूर्णपणे त्या ठिकाणी वेगळ्या स्थितीमध्ये आलेला आहे. तो सिंधी बाजाराचा प्रश्न आम्ही पहिले मार्गी लावू. फुलंब्रीकर नाट्यगृह म्हणून एक नावलौकिक असलेला एक नाट्यगृह Jalna शहराचं अस्तित्वात होता, परंतु तो त्याचीही दुर्दशा झालेली आहे.
हो हो,
तो मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. आमच्या पाणी पुरवठ्याचा जो विषय आहे, पाणी पुरवठा म्हणतात लोक, पाणी पुरवठा योजना अंमलात आली, परंतु जलकुंभ नाही, वितरण व्यवस्था प्रॉपर नाही आणि अंबडमध्ये आमचं जे फिल्टर बेड आहे त्याची कॅपॅसिटी ती कमी असल्यामुळे आणि शासनाने वेळेत निधी उपलब्ध करून दिल्यामुळे तो प्रकल्प रखडलेला होता. त्या प्रकल्पाला कार्यान्वित करून Jalna शहराला दररोज पाणी पुरवठा कशा पद्धतीने होईल या दृष्टिकोनातून आम्ही पुढचे प्रयत्न करणार आहोत. पाणी पुरवठा, स्वच्छता, आरोग्य, दिवाबत्ती या महानगरपालिकेकडून अपेक्षित असणारे विषय आहेत, ते आम्ही सर्वप्रथम मार्गी लावू. सेवा, सुरक्षा आणि विकास या सगळ्या मुद्द्याला घेऊन आम्ही निवडणुकीला सामोरे जात आहोत आणि आम्हाला विश्वास आहे की या नगरीची जनता सत्ताधारी मंडळीला कंटाळलेली आहे, वैतागलेली आहे आणि अक्षरशः कोणी बोलायला तयार नाही आहे. यांचा धाक आहे, भय आहे. हे याच्यातून बाहेर पडून जनतेने आता यांना घरी बसवावं आणि महाविकास आघाडीला निवडून द्यावं असं मी आवाहन आपल्या निमित्ताने या Jalna नगरीच्या जनतेला करतो आणि मला ठाम विश्वास आहे की पहिला महापौर महाविकास आघाडीचाच होईल.
निश्चित सातत्याने तुम्ही म्हणताय आणि सेवा, शक्ती आणि विश्वास या जोरावर महाविकास आघाडीला एक निश्चित असं वाटतंय की जालनाकर जे आहेत ते आपल्यावर विश्वास टाकील टाकतील आणि या महापालिकेवर महाविकास आघाडीची सत्ता जर आली तर काय पुढचे स्टेप्स असतील त्याही त्यांनी उलगडून सांगितलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला आम्ही शुभेच्छा देतो प्राईम टाईम महाराष्ट्राकडनं आणि तुम्ही देखील या सगळ्या प्रचाराच्या गदारोळातनं एवढा आम- आम्हाला वेळ दिलात, पंधरा वीस मिनिटं जो आपण बोललो त्यासाठी मनापासून तुमचे आभार.
धन्यवाद. Thank you. धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
Yes.